पालघर जिल्हा खासदार हेमंत सावरा यांच्या घरी रक्षाबंधनाचा उत्सव पार पडला रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा बंधनाचा अनोखा दिवस म्हणून ओळखला जातो प्रत्येक जण हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतात देशभरामध्ये भाऊ बहिणीच्या नात्याचा उत्सव साजरा करणारा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन आणि नारली पौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते अनेक राजकीय नेत्यांच्या घरीही रक्षाबंधनाची लगबग पाहायला मिळते यावेळी पालघर जिल्हा भाजप खासदार हेमंत सौरा यांच्या घरी देखील रक्षाबंधन सोहळा पार पडला यावेळी त्यांच्या भगिनी निशा सौरा यांनी भाऊ हेमंत सौरा यांना राखी बांधली तसेच अनेक महिलांनी सुद्धा यावेळी रक्षाबंधन केले सर्वप्रथम मी आजच्या रक्षाबंधनाच्या आणि त्यासोबत आलेल्या मच्छीमार मच्छीपार बंधनीचा जो उत्सव आहे नारळी पौर्णिमा याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या पालघर जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा सण सर्वदूर साजरा करत असतात सर्व बहिणी जन, भावाच्या प्रेमाच्या प्रेमामुळे सर्वजण सर्वजणी भावाकडे जात असतात राखी बांधत असतात आणि एक सुरक्षिततेचं वचन घेतच असतात आणि या पद्धतीचं आपण आज बघतोय की आपल्या महाराष्ट्र राज्याचं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदाथ पवार यांच्या नेतृत्वामध्ये आता परवा दिवशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जीवन योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये थेट बहिणींच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले आणि दोन महिन्यांचे जुलै आणि ऑगस्टचे पैसे तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात दिले गेले आणि एका प्रकारे बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यासोबतच पूर्ण बहिणींना चांगलं असं वाटतं की या निमित्ताने पूर्ण सरकार हे त्यांच्यासोबत सोबत आहे त्यांचा सुरक्षितता हे प्रथम कर्तव्य असणार आहे आणि पालघर लोकसभेचा विचार करता मी सुद्धा आजच्या रोखे राखी पौर्णिमेनिमित्त सर्व बहिणींना सांगू इच्छितो की या निमित्ताने बहिणींचे जे काही प्रॉब्लेम्स असतील जे काय प्रश्न असतील त्यासाठी मी वेगळा वेळ देईन आणि त्यांचे प्रश्न हे लवकरात लवकर निकाली देतील ह्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन नमस्कार सर्वप्रथम सगळ्यांना आज राखी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा डॉक्टर हेमंत सवरा यांची मी बहीण आहे आणि डॉक्टर हेमंत सौरांबद्दल बोलायचं झालं तर बहिणीच्या सुरक्षिततेसाठी किंवा तिच्या संदर्भात बाबतच्या संपूर्ण कर्तव्यांबाबत ते कायमच कटिबद्ध असतील असं एवढं मी या राखी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला सांगू शकते किंवा आश्वासित करू शकते त्यामुळे पालघर जिल्ह्यातली फक्त पालघर लोकसभाच नाही तर संपूर्ण महिला वर्गाच्या संदर्भातील ज्या काही जबाबदारी आहेत जी काही कर्तव्य आहेत ती डॉक्टर हेमंत सव्हाच्या माध्यमातून निश्चितच पूर्ण होतील आपल्या महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना एक ओवाळणीच्या स्वरूपात आत्ता आपल्याला मिळालेली आहे तर मला वाटते महाराष्ट्र सरकारसुद्धा स्त्रियांच्या संदर्भात महिलांच्या संदर्भात स्त्रियांचे प्रश्न हे प्रायोरिटीवर ठेवून कटिबद्ध राहणार आहे या सगळ्या संदर्भात त्याचबरोबर डॉक्टर हेमंत चव्हा सुद्धा बहिणींसाठी महिलांसाठी या संपूर्ण योजनेत सोबत त्यांच्या कर्तव्यांसाठी कटिबद्ध कर,